वैश्विक प्रणते महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या सहा डिसेंबर या महापरिनिर्वाण दिनानिमित्त त्यांना विनम्र अभिवादन आणि कोटी कोटी प्रणाम करतो. बाबासाहेब, तुमच्या कर्तृत्वामुळं आज सारं जग नतमस्तक झालंय. काय महामानव डॉक्टर बाबासाहेब, बाबासाहेब आज सारं जग तुमच्या कर्तृत्वापुढं नतमस्तक झालंय. उपेक्षित माणूस माणूस म्हणून ताट मानेनं जगायला लागलेला आहे बाबासाहेब, फक्त तुमच्या कर्तृत्वामुळं. आणि म्हणूनच आणि म्हणूनच तुमचा अनुयायी असल्याचा मला आनंद वाटतोय, अभिमान वाटतोय. सारा भारत बौद्धमय करेन ह्या तुमच्या संकल्प पूर्तेच्या वाटेवर चालताना प्रबुद्ध भारताच्या पुनर्निर्माण पुनर्निर्माणाच्या वाटेवर सारं आयुष्य वेचताना मला आनंद वाटतोय. तुमचा अनुयायी असल्याचा, तुमच्या वाटे तुमच्या विचाराच्या वाटेवर चालताना सारं आयुष्य वेचताना तुमचा अनुयायी असल्याचा मला आनंद वाटतोय, मला अभिमान वाटतोय. पण बाबासाहेब खंत सुद्धा वाटते, पण बाबासाहेब खंतही वाटते. बाबासाहेब तुम्ही फक्त बाबासाहेब तुम्ही फक्त आणि फक्त दहा दिवस जरी जगला असता तर सारा मातंग समाज हा बौद्धमय झाला असता. बाबासाहेब तुम्ही फक्त दहा दिवस जगला असता तर सारा मातंग समाज हा बौद्ध झाला असता. चुकलोच बाबासाहेब मी, चुकलं माझं बाबासाहेब, चुकलोच मी. तुम्ही तर अजरामर आहात, तुम्ही तुम्ही तर अजरामर आहात. तुमचे विचार आजही आमच्या मन मनगटात आणि मेंदूमध्ये सदैव जिवंतच राहील. तुम्ही तुमचे विचार तुम्ही अजरामर आहात. तुमचे विचार जोपर्यंत हा चंद्र सूर्य आहे तोपर्यंत तुम्ही आणि तुमचे विचार हे अजरामर राहाल आणि अमर आहात. एक वेळ चंद्र आणि सूर्याचं सुद्धा अस्तित्व संपेल, एक वेळ चंद्र आणि सूर्य सुद्धा नसेल, सूर्याचं सुद्धा अस्तित्व संपेल, पण त्यानंतर सुद्धा महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नावाचा प्रज्ञा सूर्य या जगाला माणुसकीच्या मानवतेचा प्रकाश देण्यास सदैव माणुसकीचा आणि मानवतेचा प्रकाश सदैव देतच राहील. सहा डिसेंबर बाबासाहेब तुमचं महापरिनिर्वाण झालं आणि आम्ही पोरके झालो. बाबासाहेब आई वडील गेल्यानंतर पोरक होतात ना, आई वडील गेल्यानंतर माणूस पोरका होतो. पण खरं सांगू बाबासाहेब, आम्हीच काय पण आमचे आई वडील सुद्धा तुमच्या महापरिनिर्वाणामुळं पोरक झालो. मगाशी मी म्हटलो ना, खंतही वाटते बाबासाहेब. का वाटते खंत? जिवंतपणे जर माझ्या मातंग बांधवांना आपला विचार कळला असता तर मातंग समाज हा फार प्रगतीच्या दिशेनं पुढे गेला असता. पण आज बाबासाहेब मला अभिमान वाटतोय की आज हजारोंच्या संख्येनं मातंग समाज बौद्ध होत आहे, बौद्ध धम्माच्या वाटेवर चालत आहे, याचाही मला आज अभिमान वाटतो आहे. तुम्ही नागपूरला चौदा ऑक्टोबर एकोणीसशे छप्पन ला नागपूरच्या क्रांती आणि पवित्र भूमीमध्ये आमच्या सख्या पूर्वाश्रमीच्या आमच्या सख्या भावा असणाऱ्या महार बांधवांना बौद्ध धम्माची दीक्षा दिली. त्याच्यातही दहा हजार मातंग समाज होताच. आणि दुसरं धम्मक्रांती तुम्ही मुंबईला होत मुंबईला आयोजित केली होती ते मातंग समाजाची, आणि तारीख होती सोळा डिसेंबर एकोणीसशे छप्पन ला लाखोच्या संख्येनं मातंग समाजाची बौद्ध धम्माची धम्मक्रांती होणार होती. काय म्हणतोय बाबासाहेब मी, सोळा डिसेंबर हो, सोळा डिसेंबर, सोळा डिसेंबरला मुंबईला मातंग समाजाची धम्मक्रांती होती. मातंग समाजाला बाबासाहेब तुम्हीच लाखो मातंग समाजाला सोळा डिसेंबरला तुम्हीच मुंबईला बौद्ध धम्माची दीक्षा देणार होते होते आणि धम्मक्रांती होणार होती. मला असंही वाचनात आलं बाबासाहेब, मला असंही कळालं की तीन ते चार डिसेंबरला किंवा दोन ते तीन डिसेंबरला तुम्ही स्वतः मुंबईला येऊन त्याच्या धम्मक्रांतीच्या सोहळ्याचा समारंभाची पाहणी करून गेलात. नागपूरला महार समाजाची जशी सोय झाली तशी तशी माझ्या मातंग समाजाची सुद्धा सोय व्हावी याच्यासाठी तुम्ही दोन किंवा तीन डिसेंबरला तुम्ही मुंबईला त्याची मातंग समाजाच्या धम्म धम्म दीक्षेची धम्मक्रांतीच्या समारंभाची पाहणी करून गेलात तुम्ही. कारण तुम्ही बाबासाहेब कधी महार आणि मांग याच्यामध्ये भेदच नाही केला. महार जसाच माझा समाज आहे तसा मातंग समाज सुद्धा माझा समाज आहे, ही तुमची उदात्त भावना होती. बाबासाहेब तुमच्या अचानक जाण्यानं, बाबासाहेब तुमच्या महापरिनिर्वाणामुळं सगळ्यात जास्त जर नुकसान कुणाचं झालं असेल तर ते मातंग समाजाचं झालं. आणि म्हणूनच बाबासाहेब मी आता संकल्प केला आहे, म्हणूनच बाबासाहेब मी आता संकल्प केला आहे, सारा मातंग समाजच नव्हे तर सारा महाराष्ट्र बौद्धमय केल्याशिवाय हा प्रबुद्ध साठे मरणार नाही, हा तो संकल्प आहे. म्हणून बाबासाहेब माझ्या जीवनाचा आणि मरणाचा संकल्पनेचा घे आता वंदना, भीमराया घे तुझ्या लेकराची वंदना, महामानवा घे तुझ्या अनुयायाची वंदना, भीमराया घे तुझ्या लेकराची वंदना, महामानवा घे तुझ्या अनुयायाची वंदना. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या महापरिनिर्वाण दिन निर्वाणानिमित्त त्यांना विनम्र अभिवादन आणि कोटी कोटी प्रणाम करतो, नतमस्तक होतो आणि आयुष्य सारं सन्मानित करतो.